वर बघा, डोळा उघडा बघू. लयच गरीबाचं लेकरू दिसत. लावायचं पण मेकअप काढायचं पण. पण त्या दोघींना कालपासून हे लावल्यापासून त्यांना वाटतंय की हे रिअल आहे. आणि
मला बाबा okay.
so hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आता मी एक शूट केलं. आता हे रडत होता आत, बाहेर त्याला घेऊन आले पप्पा, तर लगेच हसा लागला. ए सिया खाली मातीत खेळू नको काय, बाहेर जाऊ नको, अजिबात जाऊ नको बाहेर, इथंच खेळ ये. काल आम्ही शॉपिंगला गेलो होतो, त्याचं हाय असं पिशव्या पडल्या. रात्री आम्ही दाखवायचं होतं मम्मी त्यांना, तर कुणाला दाखवायचंच झालं नाही. थोड्या वेळानं दाखवतो. आणि आम्हाला शूटचं पण प्लॅनिंग करायचं आहे, सो तुमच्यापर्यंत लवकरच येईल, आहे की नाही. सो आता नाश्ता सकाळी चहा चपाती मी खाल्ली होती, त्यानंतर काही खाल्लं नाही. आता भूक लागल्या, थोडा वेळ जेवतो मी. तर गाईज हे बघा चिमण्या आल्या तिथं. हे नकली आहे तोरण, पण असली असल्यानं वाटते त्यांना वाटते रिअल फुल आहेत. त्यामुळे किडे खायला येतात.
मोगऱ्याचं फुलं, मोगऱ्याचं ते रस चुकायला येतात रे.
हा मोगऱ्याचं फुल आहे. हा तर हे मोगऱ्याचं रिअल नाही आहे, पण त्या दोघींना कालपासून हे लावल्यापासून त्यांना वाटते की हे रिअल आहे. आणि हे ते किडे विडे गावतात का, मोगऱ्याचा रस प्यायला येतात आहे. आता मी बाहेर दाखवणार होतो, ती गेली ओढून मला बघून. काय हा बघा ह्या दोघे जण तिकडे बघा खायासाठी त्यांना चिप्स दिल्यात पप्पाने, हे गप बसल्यात दोघं जण. आणि इकडं मम्मी आता शॉपिंग आणलेलं बघायला आल्या, काय काय आणले ते आम्ही आता तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ थ्रू दाखवणार आहे. सो आता मम्मी पहिला बघू दे आणि तुम्हाला व्हिडिओ थ्रू दिसेलच लवकरच. आता इथं आम्ही जेवायला बसणार आहे. सो आज अनन्यानं वाढले आता चिवडा, मिक्चर, दही, ऊ जीव ऊ काय झालं हसायला पाकड तोंडाच्या. आहा. तर या गाईज तुम्ही जेवायला. कुठं गेलाय तुम्ही? कुठं विहान? ये लवकर पटकन. वल्ले केलास पॅन्ट? कपडे वल्ले केलास? हे बघा पॅन्ट बघा कसं नळावर गेलता पाय धुवायला. धुवून आलास? कुठे गेलतास? पाय का धुतलास?
मला पाय धुवायचं आहे.
पण का धुतलास का?
मम्मा पाय धुवायचं.
धुवायचंय तुला पाय? आता धुतलास ना? चल मग घरात चल. वल्ले केलास पूर्ण पॅन्ट. बाई इकडची बाजू कोणी वल्ले केली? इकडची. अरे ही साईड. अरे हे काय झालं? हा आत घेत नाहीत? आत घेत नाहीत तुला? चल या बघू कशी घेत नाहीत तुला, पटकन चल.
ये रे, ये तू पुढे ये. का त्याला का बाहेर काढला?
तोच गेला.
कोण घेणार नाही याला?
चल गे सिया.
ए चला.
झालं आमचं.
होय, तुला घेणार नाही व्हय?
हा झालं.
त्याला घ्या, बाहेर काढू नका. हा कसं नाराज होणार.
ए आता झालंय झालंय आता तुम्ही आमचा डान्स बघायचा या या.
तुमचा डान्स बघू, चला. चला, वा वा वा, प्रॅक्टिस चांगली झाल्या. टाळ्या टाळ्या वाजवता येत नाही. हा वा वा, मस्त प्रॅक्टिस झाली. चला. वाव गायज, तर आज स्पेशल बनले बघा गाजरचा हलवा विथ बाकीचं सगळं जेवण. अरे वा, काय इंग्लिश भारी बोललो. इथं सगळे आम्ही जेवायला बसले गाईज. विहान खेळायला आलाय,
म्हणायला लागलाय पिक्क झालंय पिक्क झालंय.
पप्पा गप गप करायला ते याला. आणि गाजरचा हलवा या जेवायला गाईज.
या जेवायला.
आणि विहान तिकडे खेळायला. ए पडशील, खाली उतर, खाली उतार, उतरतात का? हा गाजरचा हलवा आहे, मटकीची भाजी आहे, चपाती, राईस.
हे कडवून भारी झाले.
मस्त झाली आमटी. हा ए अरे हे बघा सगळं विस्कट केलं.
आणि
अरे बापरे, सगळं घर बघा पूर्ण विस्कटते. आता पप्पाचा शूट घ्यायला लावले गाईज. वर काय ओस की बूंदे रात्रीच दा.
घरी जा की सव्वा दहा वाजून गेले हा. इथं सिया.
आमची अजून प्रॅक्टिस होणार आहे.
हा जसे काय बघू वर बघा, डोळा उघडा बघू. लयच गरीबाचं लेकरू दिसत. अरे लयच गरीब दिसायला.
मला बाबा की.
लावायचं पण मेकअप काढायचं पण. गायज आता इथं मम्मी सेव करायला गाजरचा हलवा
जरा
खाऊन झालं, आता हे ठेवायला लागले कारण की उद्या आम्ही जाणार आहे फार्म हाऊसवर, त्यामुळं खायला तिथं.
इकडं
आणि हे इथं आता खायसाठी काढले सगळ्यांना, बाकीच्याने खाले, हे तिघे राहिलं, अनन्या, मम्मी आणि दीदी, त्यांच्यासाठी, बाकीच्यांसाठी उद्या है ना.
सगळ्यांनी खाल्लं, आम्ही तिघे राहिलो.
हे भारी.
हम्म म्हणजे डबल डबल येतोय रे एकदा.
सो गाईज चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night.